नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नॉलेज करिअर अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मी पटेकर सर या ठिकाणी स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयातील वयवारी हे प्रकरण घेऊन आलो आहोत. कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, पोलीस भरती, army, railway, MPSC, UPSC कुठल्याही प्रकारची तयारी करत असाल तर त्या प्रत्येक स्पर्धा परीक्षामध्ये वयवारी आधारित एक उदाहरण फिक्स त्या ठिकाणी असतं. तर वयवारी या प्रकरणावर आधारित उदाहरण आपल्याला कुठल्याही प्रकारचं X किंवा Y हे चल न वापरता उदाहरणं सोडवायचे. बघा विद्यार्थी मित्रांनो, जवळपास आपण या व्हिडिओमध्ये जेवढे वेगळ्या सर्वच प्रकारचे टॉपिकचे म्हणजे प्रकारचे उदाहरणं आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आहोत. बघा पहिला प्रश्न काय या ठिकाणी, ए व बी यांच्या वयाचे गुणोत्तर 2:3 आहे, त्यांच्या वयाची बेरीज 40 वर्ष असल्यास बीचे वय किती? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एला किंवा बीला कुठल्याच प्रकारचं एक्स वगैरे वगैरे मानायचं नाही, तर कुठल्याही प्रकारचं एक्स न वापरता आपण हे उदाहरण सोडवणार आहोत. बघा ए व बी अनुक्रमे ए व बी यांच्या वयाचं गुणोत्तर आपल्याला दिलंय या ठिकाणी 2:3 आणि त्या दोघांच्या वयाची बेरीज दिली म्हणून या ठिकाणी तिसरा रकाना तयार करूयात बेरजेचा. मात्र लक्षात ठेवा, गुणोत्तरामध्ये बेरीज मिक्स व्हायला नको म्हणून मी बेरीज स्वतंत्र लिहितो, ते म्हणजे या ठिकाणी 40. बेरजेचा रकाना असल्यामुळे ह्या गुणोत्तराची सुद्धा बेरीज करा, 2 अधिक 3 किती होतं त्या ठिकाणी 5, किती पट झालंय तर 8 पट, 5 8 40. तर याची सुद्धा 8 पट करा आणि याची सुद्धा काय करा 8 पट करा. तर या ठिकाणी 8 दुणे 16 एचं वय आणि 8 त्रिक 24 बीचं वय. तर आपल्या ठिकाणी विचारलंय तर बीचं वय किती, तर बीचं वय किती आलं या ठिकाणी 24 वर्ष. पुढचा प्रश्न मित्रांनो, बघा ए व बी यांच्या वयाचं गुणोत्तर 3:5 आहे, त्यांच्या वयाची बेरीज 56 वर्ष असल्यास बीचं वय किती? परत एकदा ए व बी कुठल्याच प्रकारचं एक्स किंवा वाय हे चल न वापरता आपण या ठिकाणी उदाहरण सोडणार आहोत. ए व बी यांचं गुणोत्तर दिलं आपल्या या ठिकाणी 3:5 आणि त्या दोघांच्या वयाची बेरीज या ठिकाणी आपल्याला दिली 56 वर्ष, म्हणून 56 वर्ष या ठिकाणी गुणोत्तरात नको म्हणून थोडं स्वतंत्र लिहितोय. या ठिकाणी गुणोत्तराची बेरीज 5 अधिक 3 किती होतात 8, किती पट झालंय 7 8 56 म्हणजे 7 पट. याची सुद्धा 7 पट करा आणि याची सुद्धा काय करा 7 पट करायची. 7 त्रिक 21 आणि 7 5 35. तर एचं वय 21 आणि बीचं वय अनुक्रमे या ठिकाणी 35 वर्ष. आपलं विचारलं बीचं वर्ष तर 35 वर्ष वय या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला त्या दोघांच्या वयातील फरक दिलेला आहे. या ठिकाणी दिलंय वयाचं गुणोत्तराचा गुणोत्तर दिलंय, अनुक्रमे त्या दोघांची गुणोत्तरे लिहून घेऊयात ए आणि बी. ए बीचं गुणोत्तर दिलंय आपल्या या ठिकाणी 3:5 व त्या दोघांमधल्या वयातील फरक आपल्याला दिलाय तो म्हणजेच किती 20 वर्ष. गुणोत्तरात वय मिक्स व्हायला नको म्हणून आपण स्वतंत्र लिहूयात. या दोघां गुणोत्तरातील हा फरक आहे, गुणोत्तरातील सुद्धा फरक घ्या. 3तून 5 गेला 2, किती पट झाला या ठिकाणी 10 पट, याची सुद्धा 10 पट करा आणि याची सुद्धा काय करा 10 पट करा. 10 3 30 आणि 10 5 50. आपल्या या ठिकाणी विचारलं एचं वय किती, एचं वय किती वर्ष मिळालं या ठिकाणी 30 वर्ष. पुढचा प्रश्न बघा, परत एकदा वयातील फरक दिलाय. ए व बी यांच्या वयाचं गुणोत्तर 2:7 आहे, त्यांच्या वयामधील फरक 25 वर्ष असल्यास एचे आजचे वय किती. पुन्हा एकदा तेच ए व बी यांचं कुठल्याही प्रकारचं एक्स किंवा वाय हे चल न घेता डायरेक्ट सरळ सरळ गुणोत्तर विचारात घेऊयात. कुठल्याही प्रकारचा फॉर्म्युला आपण विचारात घेत नाही. या ठिकाणी फरक दिलाय म्हणून फरकाचा रकाना आपण या ठिकाणी स्वतंत्र तयार करूयात. फरक या ठिकाणी किती दिलाय 25 वर्ष, म्हणून हा 25 जशास तसा. या दोघांमधला फरक जर विचारात घेतला, 7तून 2 गेला 5, किती पट झाला या ठिकाणी 5 पट. मग याची सुद्धा काय करायची 5 पट करणे आणि याची सुद्धा किती पट करणे 5 पट करणे. 5 दुणे 10, 7 5 35. तर आपल्याला या ठिकाणी विचारलंय एचं वय किती, तर एचं वय मिळालं आपल्या ठिकाणी 10 वर्ष. पुढचा प्रश्न, ए व बी यांच्या वयाचा या ठिकाणी बघा या दोघांचा गुणाकार दिला. आतापर्यंत आपण उदाहरण बघितलं वयाची बेरीज आणि वयातील फरक. आता मात्र तो तिसरा प्रकार जो बघतोय त्या दोघांच्या वयाचा गुणाकार या ठिकाणी दिला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, हा प्रश्न सोडवायचा कसा ते बघा. या ठिकाणी ए बीचा अनुक्रमे गुणोत्तर आपल्याला दिलंय 2:3, म्हणून या ठिकाणी 2:3 लिहून घेऊयात. या ठिकाणी गुणाकार दिलाय म्हणून गुणाकाराचा रकाना सोबतच लिहून घेऊयात. गुणाकार दिला आपण 216, म्हणून या ठिकाणी लिहितो मी 216. मग ह्या दोघांचा सुद्धा गुणाकार करायचा आहे. बेत्रिक 6 किती पट झालं या ठिकाणी जर विचारात घेतलं तर 6 6 36, म्हणजे जवळपास 36 पट झाले. तर 36 पट करायचं की या ठिकाणी नाही. ज्यावेळेस गुणाकार किंवा वर्ग असा शब्द असल्यास तर आलेल्या पटीचं काय करायचं या ठिकाणी वर्गमूळ घ्यायचं. मग 36चं वर्गमूळ किती होणार या ठिकाणी 6. मग किती पट झाला अनुक्रमे, इथे सुद्धा 6 पट, इथे सुद्धा 6 पट, 6 दुणे 12 आणि सायंत्रिक 18. तर आपल्याला या ठिकाणी विचारलंय एचं आजचं वय किती, तर एचं आजचं वय 12 वर्ष. तर मित्रांनो असाच प्रश्न पुढचा बघा विद्यार्थी मित्रांनो, ए व बी यांच्या वयाचं गुणोत्तर आपल्या या ठिकाणी दिलंय 3:7 आणि त्यांच्या वयाचा गुणाकार जवळपास 189 दिलाय. तर या दोघांचे गुणोत्तर अनुक्रमे या ठिकाणी 3:7 आहे तो लिहून घेऊयात. या ठिकाणी दिलाय गुणाकार म्हणून या ठिकाणी गुणाकाराचा रकाना स्वतंत्र रकाना तयार करून घेऊयात आणि त्या दोघांचा गुणाकार दिला 189 म्हणून तो स्वतंत्र लिहूयात. पुन्हा तेच 7 त्रिक 21, 21च्या किती पट आहे तर 9 पट, 21 नम 189, त्याचं काय घ्यायचं वर्गमूळ, 9चं वर्गमूळ या ठिकाणी किती येणार 3, म्हणून अनुक्रमे ह्या दोघांचे सुद्धा आपल्याला या ठिकाणी 3 पट आणि या ठिकाणी 3 पट घ्यायचं. 3 त्रिक 9 आणि 7 त्रिक 21. आपल्याला या ठिकाणी विचारलंय एचं आजचं वय किती, तर एचं आजचं अनुक्रमे वय या ठिकाणी 9 वर्ष.
पुढचा प्रश्न मित्रांनो बघा, आतापर्यंत आपण वयांची बेरीज, वयांमधला फरक आणि त्या दोघांच्या वयाचा गुणाकार बघितलाय. आता या ठिकाणी बघा थोडासा ॲडव्हान्स लेवलचा क्वेश्चन आहे. या उदाहरणामध्ये आपल्याला नंतर किंवा अगोदरचं वय किंवा गुणोत्तर देतील ते विचारात घ्यायचं. तर अगोदर ज्या पद्धतीने आपण उदाहरणं बघितलेत अगदी त्याच प्रकारचे आहेत. जर अगोदरची उदाहरणं समजली असतील तर हा उदाहरण किंवा ह्या प्रकारची उदाहरणं सुद्धा समजायला सोपं जाईल. बघा या ठिकाणी पुन्हा तेच म्हणाला, ए व बी यांच्या वयाचं गुणोत्तर कधीचं म्हणजेच आजचं. या ठिकाणी बघा जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, तर आजचं गुणोत्तर दिलं या ठिकाणी 2:3. इथे लिहितो मी या ठिकाणी आजचे गुणोत्तर, जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, म्हणजेच आजचं काय मिळेल या ठिकाणी वय मिळेल. पुढं काय म्हटलंय, 5 वर्षानंतर त्यांच्या वयाचं गुणोत्तर, परत 5 वर्षानंतर म्हटलंय म्हणून या ठिकाणी लिहितो 5 वर्षानंतरचे गुणोत्तर आपल्या ठिकाणी दिले. गुणोत्तर काय ते गुणोत्तर या ठिकाणी 3:4. बघा दोन गुणोत्तर माहितीत आपल्याला, आणि हा जो प्रवास आहे हा किती वर्षांचा आहे, जवळपास 5 वर्षांचा प्रवास आहे. या दोघांमधला फरक विचारात घ्या, 3तून 2 गेला 1, 4तून 3 गेला 1. जर गुणोत्तरातील फरक सारखा असेल तर जे काही प्रवास आहे त्याला गुणायचं, म्हणजे हा फरक किती झाला 1चा, 5च्या किती पट या ठिकाणी 5 पट. जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, याचं सुद्धा 5 पट करा, याचं सुद्धा 5 पट करा. 5 दुने 10 आणि 5 त्रिक 15. तर जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, आजचं गुणोत्तर आजचं वय, तर आपलं आजचं वय मिळालं या ठिकाणी 10 आणि बीचं वय मिळालं आपल्याला या ठिकाणी 15. तर कुणाचं विचारलं या ठिकाणी एचं आजचं वय किती, तर किती या ठिकाणी 10 वर्ष. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, ए व बी त्या दोघांची गुणोत्तरे अनुक्रमे लिहून घेऊया. त्या ठिकाणी 4:5, त्या दोघांचा गुणोत्तर कधी 8 वर्षानंतर, हेच दिले आपल्याला आजचं गुणोत्तर, आजचे गुणोत्तर, जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, मग आजचं गुणोत्तर आजचं वय या ठिकाणी मिळेल. त्यानंतर म्हटलंय 8 वर्षानंतर च गुणोत्तर या ठिकाणी दिले आपल्याला 5:6. फरक घ्या, 5तून 4 गेला 1, 6तून 5 गेला 1. या ठिकाणी गुणोत्तरातील फरक जर सारखा असेल तर आपला जो काही प्रवास आहे 8 वर्षानंतर सरळ सरळ त्याने त्याला गुणायचं. इथे 8ने गुणा आणि याला सुद्धा काय करायचं आहे 8ने गुणायचं. 8 पंचे 40, बीचं वय मिळालं आपल्याला 40 आणि 8 चोक 32, तर एचं वय मिळालं 32. तर एचे आजचे वय किती या ठिकाणी तर 32. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण अवघड वाटत असेल तर व्हिडिओ परत एकदा रिपीट बघा, जेणेकरून कन्फ्युजन असेल तर तो क्लिअर होईल. चला, ए व बी यांच्या वयाचं गुणोत्तर थोडंसं अंतरावर लिहूयात.
ए आणि बी यांचं गुणोत्तर दिले आपल्याला 3:5. 6 वर्षानंतर म्हटलंय त्यांचं वयाचं गुणोत्तर किती होईल? 6:11. गुणोत्तरातील फरक घ्या विचारात. 6तून 3 गेला 3 आणि 11तून 5 गेला 6. फरक सारखा नसल्यास काय करायचं आहे? हा फरक सारखा करण्यासाठी आडव्या गुणोत्तरातील फरक विचारात घेऊ. 11तून 6 गेला 5 आणि 3तून 5 गेला किंवा 5तून 3 गेला 2. आता काय करायचं आहे? पहिल्या गुणोत्तरातील फरकाने दुसऱ्या गुणोत्तराला गुणायचं आहे आणि दुसऱ्या गुणोत्तरातील फरकाने पहिल्या गुणोत्तराला गुणायचं आहे. या ठिकाणी स्वतंत्र नवीन गुणोत्तर आपल्या ठिकाणी प्राप्त होईल, ते म्हणजेच 5 त्रिक 15, 5 5 25, बेसक 12 आणि 11 दुणे 22. या गुणोत्तरातील फरक घ्या आता विचारा. 15तून 12 गेला 3 आणि 25 मधून 22 गेला 3. आता गुणोत्तरातील फरक सारखा झाला आहे तो म्हणजेच 3. आणि हा प्रवास किती वर्षानंतरचा म्हटलं या ठिकाणी 6, म्हणजेच ह्या दोघांमधला फरक 3चा किती पट झाला या ठिकाणी? 2 पट. जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं. या ठिकाणी बघा हे आजचं गुणोत्तर दिलंय एचं, म्हणून त्याला काय करा या ठिकाणी 2 पट झालंय म्हणून इथं 2 पट करा. 15 दुणे 30, याचं सुद्धा 2 पट करा, 15 दुणे 50. तर आपल्या ठिकाणी विचारलंय एचं आजचं वय किती, तर या ठिकाणी प्राप्त झालंय ते म्हणजे 30 वर्ष. पुढचा प्रश्न, ए बी व सी यांच्या वयाचं गुणोत्तर अनुक्रमे 2:3:4 असून बीचं वय आपल्याला दिलंय आजचं 15 वर्ष, तर ए व सीचं अनुक्रमे वय विचारलंय. तर या ठिकाणी लिहून घेऊयात. ए बी व सी यांचं गुणोत्तर आपल्याला या ठिकाणी दिलंय 2:3:4 असून बीचे वय दिले आपल्याला या ठिकाणी 15, म्हणून बीचं वय दिलंय म्हणून या ठिकाणी 15 दिले. किती पट झाले या ठिकाणी? 3 5 15, 5 पट, याचे सुद्धा 5 पट करा आणि याचे सुद्धा काय करा 5 पट करा. 5 दुने 10 आणि 4 पंचे 20. तर आपल्या ठिकाणी विचारलंय ए व सीचं अनुक्रमे वय किती, तर एचं वय मिळालं 10 आणि सीचं वय मिळालं या ठिकाणी 20 वर्ष. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा तोच प्रश्न. ए बी सी यांच्या वयाचं गुणोत्तर 1:2:3 असून बीचे वय आपल्या ठिकाणी 34 वर्ष दिले, तर ए व सीचं वय किती? परत एकदा तेच अनुक्रमे गुणोत्तर लिहून घेऊयात. ए बी सी यांचं गुणोत्तर दिलंय 1:2:3, बीचं गुणोत्तर या ठिकाणी बीचं वय दिलंय आपल्या ठिकाणी 34 वर्ष, किती पट झालंय? 17 पट. याचा सुद्धा 17 पट करा आणि याचा सुद्धा 17 पट करा. 17 1 17 आणि 17 त्रिक 51. आपल्याला विचारलंय ए व सीचं वय किती, तर एचं वय 17 आणि सीचं वय 51. पुढचा प्रश्न बघा, या प्रश्नामध्ये काय दिलं? 3 भावांच्या आपल्याला काही प्रवास पूर्वीचा दिलाय आणि त्यानंतर नंतरचा काय असेल बघून घेऊयात. 3 भावांच्या आजच्या वयाची बेरीज 42 वर्ष आहे. 10 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 1:2:3 असे होते, तर सर्वात लहान भावाचे आजचे वय किती? आपल्याला इकडे विचारलंय सर्वात लहान भावाचे आजचे वय किती.
तर बघा लक्षात ठेवा, एक क्रम नेहमी लक्षात ठेवा. ज्यावेळेस अशा उदाहरणात पूर्वी, आज आणि किंवा नंतरचं जर दिलं असेल तर एक क्रम लक्षात ठेवायचा. सुरुवातीला लिहिताना पूर्वीचा विचारात घ्या, त्यानंतर आजचं आणि नंतर नंतरचा. तर या वाक्यामध्ये, या उदाहरणामध्ये पूर्वी असा उल्लेख झालाय म्हणून आपण तो विचारात अगोदर घेऊ. बघा तीन भाऊ माहीत नाही अनुक्रमे, म्हणून आपण या ठिकाणी ए, बी आणि सी विचारात घेऊ. 10 वर्षापूर्वी म्हटलं म्हणून या ठिकाणी 10 वर्षापूर्वीचं आपल्याला या ठिकाणी गुणोत्तर दिलेले मित्रांनो, 1 2 3, जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय प्राप्त होईल. आज 10 वर्षापूर्वीचं फक्त गुणोत्तर माहिती आहे, वय माहिती नाही. मात्र तीन भावाच्या आजच्या वयाची बेरीज माहिती मित्रांनो, आजच्या वयाची बेरीज आपल्या ठिकाणी माहिती, बेरीज ती म्हणजेच किती, 42 वर्ष. विद्यार्थी मित्रांनो विचारात घ्या, जर आज त्या तिघांच्या वयाची बेरीज जर का 42 असेल तर विचार करा की 10 वर्षापूर्वी किती असेल, म्हणजे हा सुद्धा 10ने कमी होईल, हा सुद्धा 10ने कमी होईल आणि हा सुद्धा 10ने कमी होईल, म्हणजे 10, 20 आणि हा 30. यातमधून जर का आपण 30 वजा केलं तर 42 मधून 30 वजा झाला म्हणजेच किती उरला या ठिकाणी 12. म्हणजेच 10 वर्षापूर्वी त्या तिघांच्या वयाची बेरीज किती असावी, 12 वर्ष. मग ह्या तिघांच्याही गुणोत्तराची बेरीज करा, 1 अधिक 2 अधिक 3 किती होतात, 6. किती पट झालंय, 6 दुने 12. मग याची सुद्धा 2 पट करा, याची सुद्धा 2 पट, याची सुद्धा 2 पट, बे एक बे, बे दुने 4, बे त्रिक 6. अनुक्रमे आपल्याला 10 वर्षापूर्वीचे एचं वय 2 आणि बीचं वय 4 आणि सीचं वय 6 याप्रमाणे मिळालं. आपल्याला विचारलंय तर सर्वात लहान भावाचं आजचं वय विचारलंय, ज्याचं गुणोत्तर सर्वात लहान तो सर्वात लहान. तर आजचं जर हे वय अनुक्रमे 2, 4, 6 हे 10 वर्षाची आहेत, यांच्यामध्ये अनुक्रमे प्रत्येकी आपण जर 10 मिळवले तर आपल्याला आजची वय प्राप्त होतील. म्हणून 10 अधिक 2 12, 10 अधिक 4 14, 10 अधिक 6 16. तर या ठिकाणी सर्वात लहान भावाचं वय विचारलंय म्हणून सर्वात लहान भावाचं आजचं वय 12 वर्ष. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, तीन भावांच्या आजच्या वयाची बेरीज आपल्या ठिकाणी दिली 80 वर्ष आणि 5 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचं गुणोत्तर 1:5:7 असे होते. तर सर्वात मोठ्या भावाचं, या ठिकाणी उदाहरणात विचारलंय सर्वात मोठ्या भावाचं आजचं वय किती. मी तुम्हाला या अगोदरच्या उदाहरणात सांगितलंय की असा काही क्रम असेल तर विचारात घेताना पूर्वी, आज आणि नंतर हा क्रम लक्षात ठेवा. उदाहरणामध्ये पूर्वीचं दिलाय म्हणून अगोदर पूर्वीचं विचारात घेऊ. त्या तीन भावांची नावे अनुक्रमे विचारात घेतली तर ABC असं मानूयात. या ठिकाणी म्हटलंय 5 वर्षापूर्वी, 5 वर्षापूर्वीचं काय दिलं आपल्या ठिकाणी गुणोत्तर, जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, मग 5 वर्षापूर्वीचं आपल्या ठिकाणी वय प्राप्त होईल अगोदर. आणि मग त्यानंतर विचारात घेऊ आज आणि नंतर नंतर याप्रमाणे. चला, 5 वर्षापूर्वी त्या तिघांची वयाची गुणोत्तरे अनुक्रमे 1:5:7 आणि त्या तिघांच्या आजच्या वयाची बेरीज, आजच्या वयाची बेरीज दिलाय म्हणून या ठिकाणी तिसरा चौथा रकाना शिल्लक तयार करू 80चा. आज त्या तिघांच्या वयाची बेरीज किती आहे, 80 वर्ष.
विचार करा, जर का 5 वर्षापूर्वीचं गुणोत्तर दिलंय आणि आजचं या ठिकाणी वयांची बेरीज जर 80 दिली असेल तर प्रत्येकाची 5 5 5 म्हणजे अशी एकूण 15 15 वर्ष जर आपण याच्यातून वजा केली तर आपल्याला म्हणजेच 65 कधीची वय मिळेल बेरीज, तर 5 वर्षापूर्वीची बेरीज म्हणजेच 65 मिळेल. मग आता काय करूयात, ह्या तिघांच्या वयाची गुणोत्तराची बेरीज करू. 6 आणि 5 आणि 1 6 आणि 7 13, किती पट झालंय तर 5 पट. जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, याचं सुद्धा 5 पट करा, याचे सुद्धा 5 पट करा आणि याचे सुद्धा 5 पट करा. या ठिकाणी 5 1 5, 5 5 25, 7 5 35. परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, हे जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, 5 वर्षापूर्वीचं गुणोत्तर 5 वर्षापूर्वीचं वय आपल्याला अनुक्रमे आजचे पाहिजेत, म्हणून प्रत्येकामध्ये किती मिळावं लागतील 5 5 या ठिकाणी 5, 5 आणि 5 या ठिकाणी 10, 25 आणि 5 30 आणि 25 35 आणि 5 40. तर या सगळ्यांची जर बेरीज विचारात घेतली 40 आणि 40 80. तर आपल्या या ठिकाणी विचारलं आहे सर्वात मोठ्या भावाचं वय किती, तर सर्वात मोठ्या भावाचं वय मिळालं या ठिकाणी 40 वर्ष. पुढचा प्रश्न विद्यार्थी बघा, पटवर आधारित उदाहरणं. अनेक विद्यार्थ्यांना पट म्हटलं की भीती वाटते, सोडवायचा कसा थोडासा जम्बलिंग होते. तर आतापर्यंत आपण ज्या स्वरूपाने ज्या पद्धतीने उदाहरणं सोडवले अगदी त्याच पद्धतीने पटवर आधारित असलेली उदाहरणं सुद्धा सोडायची. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट आहे. या ठिकाणी आपण लिहूयात वडील आणि या ठिकाणी मुलगा. मी जे सांगतोय ते लक्षात ठेवा. या ठिकाणी म्हटलंय वडिलांचे वय मुलाच्या, ज्याला चा लागला त्याला काय म्हणायचं, 1 म्हटलं. मग या ठिकाणी मुलाला चा लागला म्हणून इथे 1 म्हणा. किती पट म्हटलं या ठिकाणी तिप्पट, म्हणून या ठिकाणी तिप्पट लिहा. नंतर म्हटलंय 10 वर्षानंतर, 10 वर्षानंतर नंतर वडिलांचे वय मुलाच्या, परत एकदा या ठिकाणी चा कुणाला लागलाय तर मुलाला, इथे 1 विचारात घेऊयात. मुलाच्या वयाच्या किती पट होईल म्हटलं या ठिकाणी दुप्पट, म्हणून या ठिकाणी 2 लिहू. उभ्या गुणोत्तरातील फरक विचारात घ्या बरं, सारखा आहे का? 3तून 2 गेला 1, 1तून 1 गेला 0, गुणोत्तरातील फरक सारखा नाही. मग अशा वेळेस काय करायचंय तर आडव्या गुणोत्तरातील फरक विचारात घ्यायचा आहे. 2तून 1 गेला 1, 3तून 1 गेला 2. परत एकदा तेच, दुसऱ्या गुणोत्तरातील फरकाने पहिल्या गुणोत्तराला गुणायचंय, पहिल्या गुणोत्तरातील फरकाने दुसऱ्या गुणोत्तराला गुणायचंय. आपण स्वतंत्र लिहूयात या ठिकाणी वडील आणि या ठिकाणी मुलगा. तर 3 1 3 याला काही फरक पडणार नाही आणि 1 1 1. त्यानंतर बे दुणे 4 आणि बे. बघा विद्यार्थी मित्रांनो, गुणोत्तरातील फरक सारखा झालाय का? तर 4तून 3 गेला 1, 2तून 1 गेला 1, गुणोत्तरातील फरक सारखा झालाय. जेव्हा फरक सारखा असला, जेवढे वर्ष विचारले त्याने सरळ सरळ गुणायचं. इथं जर 1 पट घेतलं, किती प्रवास आहे 10, किती पट झालाय 10 पट. जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, हे आहे आजचं गुणोत्तर आणि हे आहे 10 वर्षानंतरचं. आपल्याला विचारलंय तर वडिलांचं आजचं वय किती, जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, तर ह्या 3ला किती पट झाले 10, तर या ठिकाणी 10 ने गुणा, 3 10 30. या मुलाच्या सुद्धा गुणोत्तराला किती गुणायचे 10 ने, तर 10 1 10. तर वडिलांचं वय आपल्या ठिकाणी प्राप्त झालं ते म्हणजेच किती 30 वर्ष. पुढचा प्रश्न बघा विद्यार्थी मित्रांनो, आता ज्या पद्धतीने आपण प्रश्न सोडवला अगदी त्याच पद्धतीने हा दुसरा प्रश्न सुद्धा सोडवायचा. बघा आणि दोन रकाने करूयात. वडील व मुलगा, ज्याला चा म्हणालाय त्याला 1 घ्या, वडिलाचा किती पट म्हटलंय तिप्पट. प्रवास किती वर्षानंतरचा आहे 12 वर्षानंतरचा. परत एकदा या ठिकाणी मुलाच्या म्हटलं म्हणून इथे 1, किती पट म्हटलंय दुप्पट. उभ्या गुणोत्तरातील फरक जर विचारात घेतला इथे 1 येणार, इथे 0 येणार आहे. फरक सारखा नसल्यास आडव्या गुणोत्तरातील फरक घेतला, इथला 1, इथला फरक किती 2चा आहे. खालच्या गुणोत्तराने वरच्या, खालच्या फरकाने वरच्या गुणोत्तराला गुणा, वरच्या फरकाने खालच्या गुणोत्तराला गुणायचे. मग काय मिळेल या ठिकाणी 3 1 3, या ठिकाणी वडील, या ठिकाणी मुलगा, 3 1 3, 1 1 1, बे दुने 4, बे 1 बे. आणि हा प्रवास किती वर्षांचा मित्रांनो 12 वर्षांचा, म्हणून या ठिकाणी 12 लिहिलं. दोन गुणोत्तरातील फरक 1 आणि इथे सुद्धा झाला 1चा. बघा प्रवास हा 12 वर्षाचा, 1ची किती पट झाली 12, जितकी पट झाली त्याला त्याने गुणा, इथं सुद्धा 12 ने गुणायचं, इथं सुद्धा या ठिकाणी 12 ने गुणायचं. 12 त्रिक 36, तर वडिलांचं वय आलं 36 आणि 12 1 12, मुलाचं वय किती आलं या ठिकाणी 12. तर आपल्या ठिकाणी विचारलंय तर वडील आणि मुलाचं आजचं वय अनुक्रमे 36 आणि 12. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेशनमधला, आजच्या व्हिडिओमधला शेवटचा उदाहरण बघा. मी तुम्हाला यापूर्वी सांगितलंय, जर उदाहरणामध्ये पूर्वी, आज आणि नंतर असा उल्लेख होत असेल, या ठिकाणी पूर्वीचा उल्लेख झाला, पूर्वी, आज आणि उद्या किंवा नंतर असा जर उल्लेख होत असेल तर आपण सुरुवातीला सुरुवात करताना पूर्वी, आज आणि नंतर या पद्धतीने घ्यायची. तर या ठिकाणी पूर्वीचा उल्लेख झालाय म्हणून या ठिकाणी आई आणि या ठिकाणी मुलगी लिहून घेऊयात. इथं 7 वर्षापूर्वी म्हटलंय म्हणून 7 वर्षापूर्वीचा आपल्याला त्यांनी काय दिले या ठिकाणी गुणोत्तर दिले मित्रांनो. तुम्ही म्हणता गुणोत्तर कुठून, तर या ठिकाणी मुलीच्या म्हटलंय, ज्याला चा म्हटलंय त्याला 1 म्हणा, चौपट म्हटलं म्हणून या ठिकाणी 4. जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, 7 वर्षापूर्वीचं गुणोत्तर 7 वर्षापूर्वीचं वय. आणि आजच्या वयाची काय दिली आपल्या ठिकाणी बेरीज, आज वयाची बेरीज दिली, बेरीजेचा रकाना स्वतंत्र तयार करूया त्या ठिकाणी बेरीज 49 वर्ष. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे 7 वर्षापूर्वीचं गुणोत्तर माहिती आहे आणि आजच्या वयाची बेरीज माहिती आहे 49. दोन्ही सुद्धा 7 आणि 7 वर्ष जर वजा केलं तर आपल्याला 7 वर्षापूर्वीच्या वयाची बेरीज त्या ठिकाणी मिळेल. 7 आणि 7 14, म्हणजे 49 मधून जर 14 गेले तर उरलेत किती या ठिकाणी 35. म्हणजे 7 वर्षापूर्वी त्या दोघींची, आई आणि मुलगी या दोघींच्या वयाची बेरीज किती असेल 35 वर्ष. या गुणोत्तराची सुद्धा काय करायची बेरीज करायची. 4 आणि 1 किती होतं या ठिकाणी 5, 5 7 35, म्हणजे अनुक्रमे काय झालं 7 पट झाले. 4 7 28, याची सुद्धा 7 पट करा, 7 1 7.
अनुक्रमे 28 आणि 7 ही जे वय आहेत हे आई आणि मुलीचं कधीचं 7 वर्षापूर्वीचं आहे. जेव्हाचं गुणोत्तर तेव्हाचं वय, म्हणजेच आपल्याला जर आजचं वय प्राप्त करायचं असेल तर प्रत्येकामध्ये आपल्याला 7 7 मिळावं लागतील. 28 अधिक 7 35 आणि 7 अधिक 7 14. तर आईचं वय विचारलं आपल्या ठिकाणी, तर आईचे आजचे वय किती, त्या ठिकाणी किती वर्ष मिळालं आपल्या ठिकाणी 35. तर विद्यार्थी मित्रांनो, video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. आणि कुठल्याही प्रकारचा डाऊट असेल किंवा पुढील कुठल्या घटकावरती व्हिडिओ बनवायचा असेल तर तसं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.